रोहित पवारांचा अमरावती दौरा. सोयाबीन कापूस अनुदानातील ई-पिक पाहणी अट रद्द करण्याची शिवसेनेची मागणी. राष्ट्रवादीचे युवा नेते आमदार रोहित पवार अमरावती दौऱ्यावर आले असता त्यांचे शिवसेनेच्या वतीनं प्रकाश मारोटकर यांनी स्वागत केले आणि सरकारनं सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत हेक्टरी 5000 रुपये मदतीसाठी ई पीक पाहणीची अट लादल्यामुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हजारो शेतकरी वंचित असल्याची माहिती देऊन निवेदन सादर केलंय. या योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांचे तब्बल 4500 अर्ज शिवसेनेने भरून घेतले आहेत. शेतकऱ्यांनी भरून दिलेल्या अर्जाची माहिती देऊन संपूर्ण गठ्ठा हा रोहित पवार यांना दाखवण्यात आला आणि आवर्जून रोहित पवारांनी या अर्जाची पाहणी केली. या योजनेत सरसकट अनुदान देण्यात यावं अशी मागणी यावेळेस करण्यात आली. Bureau report, Marathi 9 news, Amravati.